ऑल इंडिया गट कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते आणि नेते, पहिले ते गायकवाड साहेब, दुसरे नेते मंत्री साहेब, तिसरे नेते आपले नायक आणि आमचे मधु कटके साहेब, आपल्या पक्षाचे ते नेते. मी एवढं बोलतो, मला लोकांना माहिती आहे, नाईन्टी टू पासून आमचे रतन साहेब इथून उभे राहिलेले होते नगरसेवकला. आमचे सगळे झोपडपट्टी होते नाईन्टी टू. हे सगळ्या झोपडपट्टी इथं काय नव्हतं, त्या नगरसेवकच्या इलेक्शनच्या टायमाला आम्ही आम्हाला आठाने रोज होता. आठाने आठाने रोजापासून आम्ही नरतन आसरा नगरसेवकाची पदी उभा केलं होतं, हे सगळ्याला माहिती.
आता करायचं आपल्याला, आता करायचं आहे.
हा? आणि म्हणून ते आतापर्यंत ते बॉम्बेचे उपाध्यक्ष झाले. हे सगळ्या मित्रमंडळी, माझा जय भीम, वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि कटके साहेबांना त्यांना फार आभारी आहे, कारण ते मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की आमच्या साहेबांचा बड्डे आहे, आमच्या रतन साहेबांचा असाच बड्डे हो. आणि एरियामधल्या लोकांनी कोणी झगडे करू नका. उद्याची चार तारखेला मिटिंग आहे, आपल्याला व्यवस्थित जिल्हा चालवायचा आहे, तालुका चालवायचा आहे. आपल्याला कटके साहेबांबरोबर सगळ्या वार्ड बांधायचे. कोणी कोणाला झगडे करू नका, अरे तुरे करू नका. मला सांगतो, सगळ्यांना सांगतो, आता हे सरकार आपली आहे, सरकार कोणाची नाही. एवढं बोलून थांबतो.
यानंतर रोजगार आघाडीचे उमेश फरांडे साहेब साहेबांसोबत
महान चळवळीचे डॉक्टर गौतम बुद्ध, वैद्यकीय राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या देशामध्ये अनेक महापुरुषांनी या देशाला घडवलं असे सर्व महापुरुषांना आंबेडकर करतो. आज उत्तर मुंबई जिल्ह्याचे उपाध्यक्ष तसेच पॅन्थर या नावाने त्यांना ओळखलं, पॅन्थर रतनजी अस्वले साहेब यांचा आज वाढदिवस. रतनजी अस्वले साहेब यांना मी पंधरा वर्षापासून ओळखतो, दहा ते पंधरा वर्षापासून ओळखतो आणि आमची भेट मला वाटतं काकडे साहेबांच्या नंतर झाली होती. त्यानंतर त्यांचं मार्गदर्शन नेहमी मला लाभत राहिलं. आज या पदावर आला मी पोहोचलो असेल रोजगार आघाडीच्या अंतर्गत अस्वले साहेबांचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि आम्ही पुणे जिल्ह्याचे असल्यामुळं आमची ना एक जोडत गेली आणि त्या त्या वेळी मला कोणत्या गोष्टीची अडचण निर्माण झाली तर सरांना मी फोन करत राहिलो की मला असं प्रॉब्लेम आहे आणि त्यांनी त्यांच्या पॅन्थर स्टाईलमध्ये मला अनेक सल्ले दिले.
आणि हे सल्ले ऐकताना असं कुठेतरी वाटलं की आपल्या पाठीमागं एक आपल्या पुणे जिल्ह्याचा एक मोठा माणूस आपल्या पाठीमागं उभा आहे आणि त्यामुळं अनेक संकटाला सामना करत आणि मुळशी तालुक्यामध्ये अनेक कामं झाली माझ्या हाताने, त्याच्यामध्ये त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे. कारण मी हा नौका असल्यामुळं मला या सगळ्या गोष्टी समाजकार्य कसं करायचं, काय करायचं या माहीत नव्हत्या आणि कुणासंग कसं बोलायचं हे सुद्धा माहिती नव्हतं. पण या महामान मान्यवरांनी मला सहकार्य केले. आमच्या रोजगार आघाडीचे चंद्रकांत जगताप असतील, तसेच अनिल तांबे असतील, अनेक जे राष्ट्रीय कार्यकर्ते आहेत आठवले साहेबांचे मुलं, त्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केले आणि आठवले साहेबांसमोर समोर उभं करणारे आठवले साहेब आहेत आणि त्याच्यामुळं आणि आठवले साहेबांपर्यंत माझं काम पोहोचवण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं, त्यामुळं आज आठवले साहेब मला सुद्धा आपल्याला ओळखतात आणि हे सगळं ह्या मान्यवरांच्या उपस्थित झालेलं आहे. आणि जे कार्य आतापर्यंत मुळशी तालुक्यात मी करू शकलो मुंबई विकास आणि या सर्व मान्यवरांच्या त्यामुळे यांना खूप खूप त्यांचा धन्यवाद वाटतो. आणि माझ्या मुळशी तालुक्याच्या वतीने आणि मुंबई प्रदेश रोजगार आघाडी आपल्या आहे त्या वतीने आठवले साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांना एवढीच विनंती करतो की असंच तुमचं मार्गदर्शन हमेशा आम्हाला राहू द्या आणि तुमचे वाढदिवस असे शतांश हो अशी तथागत गौतम बुद्धाच्या प्रार्थना करून आमच्या आम्हाला मान्यवरांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचा मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष रोडे साहेब शुभेच्छा देतील सरांना.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन. मला माहिती नव्हतं आज रतन साहेबांचा वाढदिवस आहे. दुपारी तटके साहेब मला बोलले की रतनजी, आज संध्याकाळी आपल्याला मरोळा जायचं आहे, लक्ष्मण आसवाल यांचा वाढदिवस आहे. मी मला खूप आनंद वाटला. मी माझ्या परिवाराकडून, लोंढे परिवाराकडून आणि माझ्या बाबा सेवा संस्था याच्या वतीने मी रतन आसवाल साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
त्यानंतर.